राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रथम स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला छान सुखाचा, समाधानाचा, आनंदात जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, जून महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि जून महिना म्हटलं की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यामध्ये अनेक सण उत्सव हे जून महिन्यामध्ये किंवा ज्येष्ठ महिन्यात आला की स्त्रियांना वेध लागते तो म्हणजे वटपौर्णिमेचा. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटपौर्णिमेला हे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व असते. यंदाही वटपौर्णिमा जी आहे ना ती एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेला वडसावित्री या नावाने देखील काही काही जाग्यावरती ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. वडाला वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा किंवा हाच पती मिळू दे असे वचन देखील मागतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य, सहजीवनामध्ये अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेची व्रत ठेवून विधिपूर्वक पूजा केल्यास आयुष्य खूप जास्त भेटत असते पहा, आणि त्याचे फूळ फळ जे आहे ते सुद्धा आपल्याला अधिक प्रमाणात भेटत असते. वटप्रमा वटवृक्षाच्या आयुष्य हे खूप जास्त असते पहा. त्याचप्रमाणे पतीचे आयुष्य देखील खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. वटपौर्णिमेच्या दिवशी हा सर्व महिला स्त्रिया या खूप नटून थटून तयार होत असतात. आपल्याला कोणती साडी नेसायची आहे आणि कोणती साडी नेसायची नाही याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. चुकूनही या तीन साड्या आपल्याला घालायच्या नाहीत घालायच्या नाहीयेत पहा. आणि व्रताचे फळ देणाऱ्या साड्यांचे पाच शुभ रंग देखील मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. याविषयी मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, पौराणिक कथेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण हे परत मिळवले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमे तिथीला वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो.
वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड धार्मिकरित्या जेवढे महत्त्वाचे आहे तितके शास्त्रीय दृष्टिकोनातून देखील ते वडाचे झाड झाड हे महत्त्वाचे आहे. पहा, वडाचे झाड शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला उदात किंवा पूजन केले जाते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा आणि सौभाग्याचे संरक्षण व्हावे यासाठी वडाला प्रार्थना देखील केली जाते. अशी प्रार्थना वटवृक्षाला या दिवशी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा पहा एकवीस जून या दिवशी आहे. या दिवशी नवविवाहित स्त्रिया असो या काही काही स्त्रियांच्या लग्नाला दहा पंधरा वीस वर्ष झालेल्या स्त्रिया अशा कोणत्या तीन रंगाच्या साड्या आहेत त्या चुकूनही त्यांना घालायच्या नाहीत किंवा नेसायच्या नाहीत हे आपण पाहणार आहोत. हे आता आपण जाणून घेऊया. वटपौर्णिमेच्या दिवशी पहा, काळ्या रंगाची साडी तुम्हाला चुकूनही त्या दिवशी घालायची नाही. पहा, काळा रंग हा अशुभ मानला जातो किंवा समजला जातो. कोणतेही शुभ कार्य करण्या कार्यक्रमामध्ये काळ्या रंगाची साडी घातली जात नाही. पूर्ण काळ्या रंगाची साडी तर सोडाच, पण तुम्ही एखादी वेगळ्या रंगाची साडी असेल आणि त्याला काळ्या रंगाची बॉर्डर असेल किंवा मध्ये मध्ये बुट्ट्या काळ्या रंगाच्या असतील तरीही तुम्हाला ती साडी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची नाही. त्यानंतर दुसऱ्या रंगाची साडी म्हणजे जी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला नेसायची नाही तो रंग म्हणजे पांढरा. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक आहे. महादेवांना देखील पांढरा रंग प्रिय आहे, पण वटपौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाहीये. पहा, का यामागचे कारण असं आहे. पहा, वटपौर्णिमा व्रत हे आपण अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करत असतो, म्हणून सौभाग्यासाठी जे शुभ रंग आहेत तेच त्या या दिवशी तुम्हाला नेसायचे आहेत. त्यानंतरचा तिसरा रंग किंवा तिसरी साडी तुम्हाला जी घालायची नाही वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चुकूनही नेसायची नाही ती म्हणजे निळ्या रंगाची साडी. पहा, निळ्या रंगाची साडी देखील तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची नाही. वटपौर्णिमा सोडून इतर सणांना तुम्ही ह्या तिन्ही कलरच्या साड्या घालू शकता. पहा, हे तीन कलर किंवा हे तीन रंग वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला टाळायचे आहेत. तर काही कार्यक्रम असतील तर असे अशा वेळेस तुम्ही या तीनही रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता, नेसू शकता.
तसं तर पहा, भगवान शंकरांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे किंवा तो अतिशय शुभ मानलेला गेलेला आहे. त्यामुळे मग श्रावणातील सोमवारची पूजा असेल किंवा महाशिवरात्री असेल त्या दिवशी तुम्हाला आवर्जून पांढऱ्या रंगाची साडी नेसायची आहे, घालायची आहे. पण वटपौर्णिमेला वटसावित्रीच्या पूजेसाठी आपल्याला पांढरा रंग हा चालत नाही आणि याशिवाय काळा निळा रंग देखील पूजेसाठी शुभ मानला जात नाही, कारण त्याचे यांचे नकारात्मक परिणाम हे आपल्या आयुष्यावर होत असतात. या तीन रंगांच्या साड्या आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्या नेसायच्या नाही आहेत पहा. त्यासोबत आपण या रंगाच्या बांगड्या देखील हातामध्ये घालायच्या नाहीत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेसाठी तुम्हाला अशा कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत ज्या साड्या तुम्हाला तुमच्या व्रताचे संपूर्ण फळ मिळवून देतील. तुम्ही तुमच्या जवळची साडी नेसणार असाल किंवा तुम्ही एखादी नवीन साडी खरेदी करणार असाल तर या पाच शुभ रंगांपैकीच तुम्हाला एक साडी खरेदी करायची आहे आणि तीच तुम्हाला पूजेच्या वेळेस नेसायची आहे, घालायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचा वेगळा आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला वेगळी ऊर्जा ही प्रदान करत असतात. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करत असतात. काही जे रंग असतात ना ते अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये काही चार पाच रंग जे आहेत ते खूप शुभ मानलेले आहेत. प्रत्येक कार्यक्रमासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामधील पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानले जातात. बघा, आपल्याला आपल्याकडे ज्या वेळेस लग्न वगैरे होत असतं, लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा हा भरला जातो. महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्म सांगते. त्याचबरोबर हि हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने सुद्धा मनशांती मिळत असते पहा. त्यामुळे हिरव्या रंगाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. आपण देवीची ओटी भरताना पहा, आपण हिरव्याच रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेत असतो. यावरूनच तुम्हाला मा कळले असेल की हिरव्या रंगाला किती महत्त्व आहे.
तर बघा, तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्हाला आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी ही परिधान करायची आहे, नेसायची आहे. त्यानंतरचा दुसरा शुभ रंग आहे जो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी नेसाय साडी नेसायची आहे ती म्हणजे लाल रंगाची. आपल्या हिंदू धर्मामध्ये पहा, लाल रंगाला खूप शुभ मानले जाते. आपण रोज पूजा करत असताना कोणतीही पूजा करतो त्यावरती लाल रंगाचे वस्त्र टाकत असतो पहा, कारण लाल रंग हा देवांना त्याचबरोबर देवीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये पण हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू आहे, ते पण लाल रंगाचे असते. कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू पहा, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाला खूप महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकता पहा. आणि त्यानंतरचा तिसरा शुभ रंग म्हणजे केशरी आहे. केशरी रंगाची साडी सुद्धा तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू नेसू शकता पहा, कारण केशरी रंग हा ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज सेनेचा ध्वज सुद्धा हा केशरीच रंगाचा होता, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करत करतो पहा. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते, त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळत असते. त्यानंतरचा रंग म्हणजे पिवळा. आपल्या हिंदू धर्मात पहा, पिवळा रंग हा कपड्यांना, पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असे सुद्धा आपण म्हणतो पहा. बघा, कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगल आणि बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करत असतो. हे प्रकाश देखील दर्शवतो आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरु हा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील दुसरी महत्त्वाची जी गोष्ट म्हणजे हळद आहे, तेवढंच महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये हे पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. सर्व स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीकडे हा गुलाबी रंग पहा आपल्याला पाहायला मिळतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो किंवा प्रेमाचे प्रतीक मानले जाते पहा. हा रंग हा आनंदाचे सुद्धा प्रतीक मानले जाते. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांचा आकर्षित करत असतो. प्रत्येक स्त्रीला हा रंग आवडत असतो. तरी देखील प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग आवडतोच. पहा, रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपल्या मन सुद्धा खूप प्रसन्न होत असते आणि वेगळीच एनर्जी ही आपल्याला मिळत असते. त्यामुळे गुलाबी रंग सुख समाधान देते आणि मन सुद्धा शांत राहते. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. तर बघा, आपण जे पाच रंग मी तुम्हाला सांगितलेले आहे ते शुभ रंग आहेत आणि तेच तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला घालायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्रताचे संपूर्ण फलश्रुती मिळू शकते. त्याचसोबत तुम्हाला एक त्याचसोबत अजून आपल्याला एका नियमाचे पालन करायचे आहे. तुम्ही जर घरची साडी घालणार असाल तर तुम्हाला एवढं आवर्जून लक्ष द्यायचं आहे की ती अशुभ प्रसंगी घातलेली नसावी किंवा ती मासिक धर्मामध्ये सुद्धा घातलेली साडी जर असेल तर ती साडीसुद्धा तुम्हाला वटपौर्णिमेला घालायची टाळायची आहे. त्याचबरोबर साडीवर मॅचिंगच्या बांगड्या तुम्ही घालणार असाल तर त्या बांगड्यांसोबत तुम्हाला काचेच्या हिरव्या रंगाच्या दोन दोन का होईना बांगड्या ह्या आवर्जून घालायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला जे मी सांगितलेलं आहे त्या शुभ रंगाच्या साडी आणि बांगड्या घालायच्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.